मित्रांनो राम राम. पाणी जल ही जीवन आहे असं जे म्हणतात ते खरं नाही, खोटं नाही. आता हे जे सगळं सामान आहे हे सगळं सामान साखरे साहेबाचं आहे आणि त्यांच्या आधारे आपण इथं बोरचा हा पॉईंट काढलेला आहे. तर यामध्ये दोन इंचीच्या वरती पाणी लागेल असं त्यांचा त्यांनी सांगितलेलं आहे. त्यांना जो अनुभव आहे त्यांचा अनुभव हा सात हजार बोरचा आहे. त्यांच्या आसपास आपल्या भागामध्ये भरपूर काही ओळखी आहेत, त्यांच्या बाहेरच्या राज्यामध्ये जिल्ह्यामध्ये सुद्धा त्यांनी बोर घेतलेले आहेत. तर त्याच्यामध्ये काय काय वापरतात ते, हा छोटासा पाईप त्यांनी वापरलेला आहे, ही नारळ त्यांनी वापरलेला आहे, त्याच्यानंतर ही गारगोटी आहे शेतामधली, ही गारगोटीच्या साहाय्याने सुद्धा कोणी पाणी पाहत नाही, ती गारगोटीच्या साहाय्याने सुद्धा पाणी पाहतात.
गारगोट
त्याच्यानंतर हे जे मोसंबी आहे, मोसंबीच्या आधारे सुद्धा ते पाणी पाहतात.
मोसमी
त्याच्यानंतर ह्या ज्या कॉपरच्या रॉड आहे, या कॉपरच्या रॉड तुम्ही विदेशात सुद्धा याच्या आधारे पाणी पाहिल्या जातं, तर त्यांनी पाणी पाहतात.
कॉपरचे रॉड
आणि नारळाच्या आधारे तर खूप व्हिडिओ तुम्ही बघितलेले असेल जे पाणी. त्यानंतर इथं पाठीमागं ड्रॅगन फ्रूट आहे. असं या रानात पाच विहिरी आहेत, बोरही आहेत, पण या क्षेत्रामध्ये या शेतामध्ये जरा हलकं रान असल्यामुळे टरबुजाला थोडं पाणी कमी पडतंय.
आणि पाण्याचं सूत्रच नाही समजा, पाण्याचं इथं सूत्र नाही अशा ठिकाणी मी आलेलो इथे.
आणि तीन हा ना साहेब नाहीये इथं पाणी क्षेत्र नाहीये, थोडं जवळ आहे, हा हा काढलेला आहे.
पाण्याचं सूत्रच नाही आणि अशा ठिकाणी मी आलो आणि मी एक पॉईंट काढलेला आहे.
आणि विशेष करून एवढ्या जागेमध्ये या सात एकरच्या एरियामध्ये अगोदर चार बोर घेतलेले का आपण?
ये
चार बोर घेतलेले आहेत. चार बोरला पाणी लागलेलं नाहीये, त्याच्यामुळे ते दाबलेले, काही उघडे. पण आता हा बोर सुद्धा याच्या पलीकडं वीस तीस तीस फुटावर बोर आहे आणि याच्या इकडं सुद्धा पन्नास फुटावर बोर आहे. म्हणजे आता असं गृहीत धरा की इकडं सुद्धा पाणी लागलं नाही, इकडं सुद्धा पाणी लागलं नाही, पण साहेब म्हणतात इथं पाणी लागल, बरोबर.
नाही, शंभर टक्के, हंड्रेड पर्सेंट.
तर आता आपल्या पिकाला तीन दिवस झाले, इथं आपल्याकडं जरा वादळ सुटलं होतं आणि आपल्याकडे बऱ्यापैकी पोल वगैरे पडले आणि सोलरचं पाणी परत येत नाही कारण की ढगाळ वातावरण आहे. तर मग असं मनात आलं की एक दोन तीन दिवसामध्ये इथं बोर घेतल्या जाईल, बोरचे मोटर पडलेले आहेत त्यात टाकू आणि आपल्या इथल्या क्षेत्राला पाणी देऊ, असं एक मनात आलं.
बऱ्याच दिवसापासून तुम्ही मला मागणी करत होते.
आणि यांचं आणि मग आमचा मित्रपणा खूप आहे, पण हे आमच्या हाताला लागत नव्हते कारण की यांचं फिरणं ह्याच कामासाठी भरपूर बऱ्यापैकी दिवस असतं.
<laughs> हा बर बर.
साहेब तुम्ही थोडी थोडी माहिती द्या याच्यामध्ये, जवळ आहे जरा. तर ह्या कॉपरची रॉड आहे, तर याचा सविस्तर व्हिडिओ तुम्हाला आपली शेती आपली प्रयोगशाळा युट्यूब चॅनलवरती दिसलच.
हे कॉपरचे रॉड आहे. आता मी एकदा असा बघितला समजा दिशा,
हा हे हे घालून चांगलं लक्षात येतं लवकर पहा.
बर. आता पाण्याची दिशा कोणीकडे आहे हे बरोबर दाखवणार,
बरोबर, पाण्याची जिकड दिशा आहे तिकडे वळतं ते, बरोबर आहे,
दिशा इकडे आहे, वळत आहे. हा, आता इकून जर बघितलं इकडे दाखवणार, हा इकून बघितलं इकडे दाखवणार.
त्याच साईडला वळवलं, बरोबर
हा, आता इकून जर बघितलं ते फिरणार नाही कोणीकडे, इकडे त्या साईडला बोर आहे, नळ आहे.
बरोबर, कारण की त्याच साईडनं बोर आहे. बर बर
आता इकडून जर गेलो आपण तर ते पाण्यावर पाय टाकला की फिरणार, असं ऑटोमॅटिक फिरतं, ऑटोमॅटिक फिरतं.
हो हो, हे आपोआप फिरायला लागलं आता, बरोबर,
मी हात आता तुम्ही व्हिडिओ करता, तुम्ही तीन जण पाहतात, हा
हो हो हो, आपोआप फिरायला लागलं.
ऑटोमॅटिक फिरतं.
बरं आता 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 बरोबर
आता आता हे दोन रॉड आहे, हे दोन रोड समजा <clears throat> नळावर गेलो की दोन्ही रोड एकामेकावर क्रॉस होणार.
हो बरोबर,
हे बघा, माझं बॅलन्स कुठं हुकतं का, काय हुकतं का, हा एकत्र आहेत.
म्हणजे बरोबर एकत्र त्यांना क्रॉस केला आहे ना, बरोबर.
हा, आता हे ह्या नळावरून मी बाजूला चाललो की ते मागे चालणार, मला अशी फाशी देणार.
हो बरोबर.
हां, आता दुसरा प्रयोग आहे.
आता ह्या काड्या द्या इकडं.
हां ना
आता गारगोटी आपल्या रानातली जी आहे जरा जवळ आहे, म्हणजे लक्षात येईल, आज थोडं जवळ आहे. आ, हे गारगोटीच्या आधारे सुद्धा पाणी बघितलं जातं, हे त्यांचा नवीन प्रयोग आहे.
हां
आता चला पुढं.
हां नळावर आलो की गारगोट उभा राहते. कुठं बॅलन्स हलतं का दीपकराव?
नाही ना,
नाही. हे बघ.
हा हा हा. आता हा त्यांचा गारगोटीचा प्रयोग. गारगोटी नाही म्हटलं जवळजवळ अर्धा अर्धा पाऊण किलोची असेल, बरोबर आहे.
हां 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 आता हां हां नारळ
आता हा झाला गारगोटीचा प्रयोग. त्याच्यानंतर नारळाचा प्रयोग विदेशात सुद्धा करतात, भारतात सुद्धा करतात. आता नारळ घेऊन सुद्धा आपल्याला पाणी हे पाहिलं जातं. आता नारळ आपोआप उभं राहिलं है ना. आता मोसंबी, आता मोसंबी बऱ्यापैकी आपल्याकडे क्षेत्र आहे जवळजवळ आणि सगळ्या मोसू शेतकऱ्याकडे मोसंबी आहेच.
मोसंबी,
मोसंबी सुद्धा प्रयोग त्यांचा आहे.
पण प्रयोग कोणाला माहीत नाही, दुसऱ्याला माहीत नाही.
बरोबर
नानाने शिकेला मला. <laughs>
बरोबर, खाली पडली मोसंबी. आता हे सगळं शेत, हे जे सगळं सामान आहे, या सगळ्या सामानाच्या आधारे त्यांनी पाणी पाहिलेलं आहे. आणि तुम्ही जर बघत असाल तर तुम्हाला क्षेत्र मी सगळे दाखवलेले, आजूबाजूला काय ही काडी सुद्धा लावलेली आहे. इथं आता बोर घेऊन त्याच्यानंतर आपल्याला लक्षात येईल की इथं पाणी किती लागतंय.
किती आहे सहज सहज
दोन इंचाच्या पुढं लागेल, दोन इंचाच्या पुढं त्यांनी पाणी सांगितलेलं आहे.
आणि कंटिन्यू चालणार पाणी
आणि त्यांचा अनुभव हा सात हजार बोरचा आहे, बरोबर ना.
बोरचं आहे. होय.
त्याच्यामुळं आपणही इथं बोर घेऊन बघू की पाणी किती लागतंय. तुमचं एकदा नाव, गाव आणि मोबाईल नंबर नक्कीच सांगा. जवळ या जरा.
माझं नाव आसाराम साखरे, राहणार खालापुरी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव नऊ शून्य शून्य पन्नास आठ चौऱ्याहत्तर.
बर बरं, हे जे आता तुम्ही शेत दाखवलंय किंवा तुम्ही दुसरीकडे जाता सुद्धा बघायला, कारण सात हजार तुम्ही बोर म्हणताय आता दाखवलेले, तर यासाठी पैसे तुम्ही आकारता का?
होय होय हो हो. कशी इच्छा असेल ते कोणी फक्त माझं येणं जाणं आणि इच्छा असेल तर द्यावा, नाही तर मी आपलं एक पुण्याचं काम करतो.
बर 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 बर
मला मी पाच हजार आणि सात हजार मी कोणाकडून घेत नाही.
बर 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 बर
हां, आणि मला नको बी, कारण हे पुण्याचं काम आहे.
बर ना ना
हां, आणि पैसे पैशाचा मी लोभी नाही माणूस नाही.
बरोबर आहे,
पण आता आता इतक्या लांब जायचं जालन्याला, मग खर्च होतो, पेट्रोल पाणी हे ते गाडी आपली असती, जाणं येणं एवढं तरी द्यावा त्यांनी.
खर्च होतो, बरोबर बरोबर. आणि साहेब हे सेवानिवृत्त अधिकारी आहेत, त्यांचा एक छंद आणि त्यांनी एक उपास जोपासलेला आहे आणि त्यांना हे सगळं यायला लागलेले, हे सुद्धा फार मोठी गोष्ट आहे.
हाय दे एक निसर्गाची देणगी येते आपल्याला.
बरोबर आहे,
आणि त्याच्यामुळं मग काय असं वाटत नाही की मी पैसेच कमाव काय कमाव, कमवायचे त्यावेळेस पैसे कमविले नोकरीमध्ये.
हा बरोबर.
हां, आणि
तर शेतकरी मित्रांनो, जर गरज असेल तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. सविस्तर व्हिडिओ पाहायचा असेल तर आपली शेती आपली प्रयोगशाळा युट्यूब चॅनलवरती नक्कीच बघा आणि या ठिकाणी ज्यावेळेस बोर घेऊ त्यावेळेस आपण अपडेट नक्कीच द्यायचा प्रयत्न करणार आहोत, देणार आहोत. युट्यूब चॅनल आपली शेती आपली प्रयोगशाळा तो लाईव्ह असणार आहे किंवा मग त्याचा व्हिडिओ आपण टाकणार आहोत. तर सर, अं, साहेब, फार चांगली माहिती सुद्धा दिली आणि चांगली मदतही करता शेतकऱ्यांना.
नाही खरं नाही नाही हा राम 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 राम.
धन्यवाद. राम राम. राम राम.